हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. धम्मदीप बुद्धिस्ट कल्चरल संस्थेने साकारले प्रशस्त धम्मदीप हॉल. स्पर्धा परीक्षा अभ्यासासाठी सुसज्ज विनामूल्य अभ्यासिका केली सुरू. शहापूर तालुक्यात मागील वीस वर्षांपासून सामाजिक कार्यात अग्रेसर असणारी शहापूर तालुक्यातील एकमेव संस्था म्हणजे धम्मदीप बुद्धिस्ट कल्चरल संस्था होय. धम्मदीप बुद्धिस्ट कल्चरल संस्था शहापूर या संस्थेच्या माध्यमातून गोठेघर, किन्हवली रोड, शहापूर येथे संस्थेच्या मालकीचा सुसज्ज असा चार हजार चौरस फूट आकाराचा धम्मदीप हॉल निर्माण करण्यात आला आहे. संस्थेने या ठिकाणी सुंदर असे छोटेखानी धम्मदीप बुद्ध विहार निर्माण केले असून या विहाराला लागूनच संविधान पार्क देखील निर्माण करण्यात आले आहे. यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी तत्कालीन राष्ट्रपती राजेंद्र प्रसाद यांना भारतीय संविधान प्रत सुपूर्द केल्याचे सुरेख असे तैलचित्र तसेच संविधान प्रस्ताविका साकारली आहे. या संस्थेच्या वतीने धम्मदीप हॉलजवळ स्पर्धा परीक्षा अभ्यासासाठी सुसज्ज अशी विनामूल्य अभ्यासिका सुरू केली असून या अभ्यासिकेत सर्व जाती धर्माचे विद्यार्थी लाभ घेत असून साधारणतः पन्नास विद्यार्थी नियमितपणे अभ्यासासाठी येत आहेत. संस्थेच्या माध्यमातून धम्मदीप हॉलमध्ये विविध सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक, सांस्कृतिक उपक्रम राबविले जातात. संस्था हे सर्व उपक्रम देणगीदारांच्या व संस्थेच्या सभासदांच्या दानातून सातत्याने राबवत असते.
आज या ठिकाणी आपले धम्मदीप बुद्धिस्ट कल्चरल संस्थेचे नवनिर्वाचित अध्यक्ष अविनाश थोरात या ठिकाणी आहेत. आपण काय सांगाल, धम्मदीप बुद्धिस्ट कल्चरल संस्थेच्या माध्यमातून कोणकोणते उपक्रम आणि कसे राबवले जातात आणि या, या संस्थेची वाटचाल कशी चालते, काय सांगाल?
सर्वप्रथम आपणा सर्वांना सविनय जय भीम. आज पत्रकार दिन आहे, त्याबद्दल आपणाला आणि आपल्या सर्वच पत्रकार सहकाऱ्यांना माझ्याकडून आणि धम्मदीप बुद्धिस्ट कल्चरल संस्थेकडून मनपूर्वक शुभेच्छा. धम्मदीप बुद्धिस्ट कल्चरल संस्था ही मागील वीस वर्षापासून या शहापूरमध्ये कार्यरत आहे. हिची स्थापना दोन हजार चार साली याच ठिकाणी मी आणि माझ्यासह अनेक पदाधिकारी आम्ही एकत्र येऊन या ठिकाणी केलेली आहे. धम्मदीप संस्थेच्या वतीने शहापूर तालुक्यामध्ये अनेक विविध कार्यक्रम राबवले जातात. सगळ्यात महत्त्वाचं की धम्मदीप संस्थेला भारतीय संविधान हे महत्त्वाचं आहे आणि या संविधानाला अपेक्षित एक आदर्श नागरिक, आदर्श कर्मचारी, आदर्श अधिकारी घडवण्याचं काम धम्मदीप संस्था मागील काही वर्षापासून करते आहे. या ठिकाणी धम्मदीप संस्थेच्या माध्यमातून अनेक उपक्रम आपण या ठिकाणी राबवतो, ज्यामध्ये काही स्थायी स्वरूपाचे उपक्रम आहेत, काही अस्थायी स्वरूपाचे आहेत. स्थायी स्वरूपाचे जे उपक्रम आहेत ते आपण या ठिकाणी सातत्याने त्याचं काम चालतं आहे ते आपण पाहू शकतात. ज्यामध्ये आपण या ठिकाणी एक बहुउद्देशीय हॉलची निर्मिती केलेली आहे. या बहुउद्देशीय हॉलच्या माध्यमातून या ठिकाणी गोरगरीब जनतेला आपले जे काही आनंदाचे सोहळे कार्यक्रम असतात ते अत्यंत कमी शुल्कामध्ये या ठिकाणी साजरे करता येतात. आम्ही त्यांना ते उपलब्ध करून देतो. त्याचबरोबर संविधानाला मानणाऱ्या अनेक संस्था आहेत, संघटना आहेत, ज्या आंबेडकरी विचाराला मानतात त्या संस्था संघटना आहेत. या संस्था संघटनांची या ठिकाणी द मेळावे असतील, सभा असतील, ते या ठिकाणी होत असतात. त्याचबरोबर तथागत भगवान गौतम बुद्धाने या दे जगाला दिलेला जो धम्म आहे त्या धम्माची गरज या देशातील प्रत्येक नागरिकाला आहे अशा पद्धतीचा आम्ही मानतो आणि तो धम्म समाज सर्व समाजापर्यंत पोचावा यासाठी आम्ही या ठिकाणी काम करतो. त्या माध्यमातून या ठिकाणी धम्म मेळावे होत असतात आणि बुद्धाचा धम्माचा विचार लोकांपर्यंत पोचवण्याचं आम्ही काम करतो. त्याचबरोबर या ठिकाणी स्पर्धा परीक्षा अभ्यासक्रम मुलांना करता यावा आणि त्या स्पर्धा परीक्षेमध्ये ते यशस्वी व्हावीत, त्यासाठी तालुक्यातील विविध समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी आम्ही इथे एक अभ्यास केंद्र चालवतो, ज्या माध्यमातून अनेक विद्यार्थी या संस्थेत येऊन अभ्यास करतात आणि आपल्या आयुष्यामध्ये त्यांनी ठरवलेले जे ध्येय आहे त्या ध्येयापर्यंत पोहोचतात. या अभ्यासिकेतून अनेक विद्यार्थी यशस्वी होऊन वेगवेगळ्या खात्यामध्ये आज अधिकारी म्हणून कामाला रुजू झालेले आहेत. त्याबद्दल आम्हा सगळ्यांना आनंद आहे. त्याचबरोबर या संस्थेच्या माध्यमातून भारतीय संविधान दिन साजरा होत असतो. दोन हजार आठपासून ही संस्था या तालुक्यामध्ये भारतीय संविधान दिन साजरा करते आणि या संविधान दिनानिमित्त आम्ही एक धम्मदीप दिनदर्शिका या ठिकाणी प्रकाशित करत असतो, ज्या माध्यमातून धम वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही सण आहेत ते सण जनतेपर्यंत पोचावेत अशा अपेक्षेने आम्ही ती धम्मदीप दिनदर्शिका प्रकाशित करत असतो. त्याचबरोबर काही अस्थायी स्वरूपाचे कार्यक्रम आहेत, ज्यामध्ये आम्ही या अगोदर या संस्थेने वधूवर परिचय मेळावे घेतले, विद्यार्थी पालक विद्यार्थी दत्तक योजना या ठिकाणी आम्ही राबवली, पाली भाषेचं अभ्यास केंद्र या ठिकाणी सुरू होतं. अशा वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही एक काही कार्यक्रम या ठिकाणी ते ज्याला आपण शॉर्ट टर्म कार्यक्रम म्हणतो ते या ठिकाणी घेत असतो.
महिला बचत गटाचे मेळावे. महिला बचत
त्याचबरोबर महिला बचत गटांच्या जे काही तालुक्यामध्ये महिला बचत गट सक्रिय आहेत त्यांचे मेळावे या ठिकाणी होतात. युवा कार्यकर्त्यांचं प्रशिक्षण या ठिकाणी होतं, महिला बचत गटांचं प्रशिक्षण या ठिकाणी होतं.
प्रशिक्षण.
असे नानाविध कार्यक्रम या ठिकाणी होत असतात. त्याचबरोबर या संस्थेच्या माध्यमातून आम्ही सर्वच सभासद या ठिकाणी ही संस्था लोकाभिमुख कशी व्हावी यासाठी आम्ही काम करत असतो. माझी या संस्थेच्या अध्यक्षपदी दिनांक अठ्ठावीस डिसेंबर रोजी जी या ठिकाणी सर्वसाधारण सभा झाली त्या सभेमध्ये झाली, त्या माध्यमातून मी या ठिकाणी अध्यक्षपदाचा कार्यभार स्वीकारलेला आहे. परंतु हा स्वीकारत असताना या संस्थेचे माजी अध्यक्ष आहेत, ज्यामध्ये आत्मारामजी घायवट असतील, अशोकजी दुधसागरे असतील, अनिलजी भवार असतील, अशोकजी उबाळे असतील, या सर्वांचं आणि त्यांच्या सर्वच आमच्या सर्वच सहकाऱ्यांचं, ज्यामध्ये या संस्थेचे उपाध्यक्ष सन्माननीय प्रकाश पवारसाहेब असतील, या सगळ्यांचं सहकार्य या ठिकाणी लाभलेलं आहे आणि या सहकार्यानेच ही संस्था उभी आहे. मी त्याबद्दल त्या सर्वच पदाधिकाऱ्यांचं, माजी अध्यक्षांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि आपणा सर्वांना पुन्हा एकदा मी या धम्मदीप संस्था सर्व लोकांपर्यंत पोचावी आणि तालुक्यातल्या प्रत्येक जाती धर्माच्या स माणसाने या संस्थेशी जोडावं अशा पद्धतीचं मी आवाहन करतो. आणि अशा प्रकारे धम्मदीप शहापूर तालुक्यातील सर्वसामान्य जनतेसाठी काम करत आहे. ही संस्था बंधूंनो दानावर चालते. मी या ठिकाणी अध्यक्ष म्हणून आपणा सर्वाला एक कळकळीची विनंती करेन की या संस्थेला भेट द्या, या संस्थेसाठी काही करता येईल तर नक्की करा आणि दान द्या, अशीच मी या ठिकाणी आपणा सर्वांना एक विनम्रतेचं आवाहन करतो. जय भीम.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.